नेमकं हा पोलीस फोर्स आहे तरी कशासाठी? आमच्या सुरक्षासाठी का आम्हाला दहशत दाखवण्यासाठी? कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये, कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये, मराठे घुसतायत मुंबईमध्ये. आम्ही शांततेने आलो आणि शांततेने जाणार. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांसोबत मराठे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. कोटीच्या संख्येने मराठे. थांबा, थांबा. पाहू शकतो आपण. दादांना निरोप द्या पहिले. कुठून जायचंय? थांब, थांब, थांब. एक मिनिट, एक मिनिट. परिस्थिती जेवढी बिकट मित्रांनो, मराठ्यांनो, परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट. तुम्हाला माहिती आहे का, मुंबई जाम केली मराठ्यांनी, 100% मुंबई जाम केली मराठ्यांनी. मग आता काय करताय? सगळे हॉटेल्स बंद आहेत, तुम्हाला खायला मिळणार नाही, तुम्हाला बिसलरी मिळणार नाही या ठिकाणी. पाटील सुद्धा म्हणले ज्यांना घरी जायचं घरी वापस जा. आणि मित्रांनो, आपल्याला जर हा लढा जिंकायचा असेल, पुढचे 3 दिवस कुणीच, कुणी म्हणजे कुणीच मुंबई सोडायची नाहीये. हे माहोल हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि मराठ्यांचा विजय व्हावा, तर पुढचे 3 दिवस कोणीच मुंबई सोडणार नाही. ह्यांना वाटतं ह्यांनी हॉटेल बंद ठेवले, पाणी बंद ठेवलं, गाड्या अडवल्या, पावसाचं वातावरण आहे, मराठे वापस जातील. आपल्या गाड्यांमध्ये 8-8, 10-10 दिवस आपल्याला खाता येईल एवढं अन्न आपल्याकडे आहे. त्यामुळं 3 दिवस हा संघर्ष, हा त्याग प्रत्येकाला करायचा आहे. ज्याला वाटतंय आपली जात जिंकाव, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जिंकाव, त्या सगळ्यांनी हा त्याग करायचा आहे. हा व्हिडिओ प्रत्येक मराठ्याला शेअर करा जो मुंबईला आला आहे किंवा जो आला नाही तर मुंबईला यायचा आहे. मी पुढचे 3 दिवस, 3 दिवस काय, जोपर्यंत जरांगे पाटलाचं उपोषण चालेल मी मुंबई सोडणार नाहीये. आणि माझ्या कुठल्याच बांधवानी त्या ठिकाणी मुंबई सोडत नाही. एक मराठा, लाख मराठा, 7 कोटी मराठा.
माझं मुंबईमधल्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना एक विनंती आणि आव्हान आहे की बाबा तुम्ही मराठवाड्यात आमच्या इकडं सभा घ्यायला आमच्या दारात जेव्हा आला होता, आम्ही तुम्हाला भरभरून दिलेला आहे. आमच्या दारात तुमचे कार्यकर्ते मतदान मागायला आल्यावर तुमचा पक्ष जिंकावा म्हणून आम्ही भरभरून मतदान केलेलं आहे. पण आज मराठी मुंबईत आलेले आहेत, तुमची आम्हाला गरज का बरं आहे? आम्ही व्याकुळ झालोय म्हणून नाही, सरकारनं आमच्यासोबत छळ सुरू केलाय म्हणून तुमची आज गरज आहे. कारण आझाद मैदानच्या आजूबाजूचे सगळे स्टॉल्स बंद झालेले आहेत. पाणी मिळू नये याची व्यवस्था मराठ्यांना केलेली आहे. पाणी सुद्धा हा म्हणजे अतिरेक झालेला आहे. मराठे कंटाळून जातील असं सरकारला वाटतंय. पण इथल्या जे काही सगळे मराठ्याला सहानुभूती असणारे पक्ष आहेत, मराठ्यांच्या दारात आलेले पक्ष आहेत, त्यांच्या नेत्याला विनंती आहे माझी, शिंदे साहेबांना असेल, अजितदादांना असेल, स्वतः भाजपच्या लोकांना असेल किंवा उद्धव साहेबांना असेल, तुमच्या सगळ्यांना विनंती आहे, मराठ्यांच्या ह्या गोरगरीब मराठ्यांचा सांभाळ तुम्ही आज करायला पाहिजे. जर इथून पुढे कधी तुम्ही आमच्या दारात आला आज जर आम्हाला त्रास देऊन, तर आम्ही तुमचं खैर करणार नाही, एक लक्षात ठेवा. सर्वसामान्य मुंबईकर बांधवांना सुद्धा आमची विनंती आहे की आम्ही इथं आलो तुम्हाला त्रास द्यायसाठी नाही, आम्ही तो आमचा हक्क मागण्यासाठी आलेलो आहे. आमच्या येण्यानं तुमचा इथं व्यापारच वाढतोय, तुम्हाला नुकसान होत नाहीये. आम्ही कधी तुम्हाला त्रास देणारा विचार करणारे लोक नाहीत. तुम्ही सगळ्यांनी आज ह्या सगळ्या गोष्टीचा सकारात्मक विचार करा आणि मराठ्यांना साथ द्या अशी आमची विनंती आहे.